नमस्कार मित्रांनो, हो का काय थंडी पडली या. हो का आतमध्ये झोपायचं काय आहे? खाली जागा बघा कसा हे बघा, हे चटई हातारली आणि लय ओलं आहे. हो का नुसतं गार, नुसतं पाणी वाचल्यागत झाली. आता आंघोळ बिंघोळ झाली, पांढा बिंडार लावला खंडोबाचा, पण लय थंडी लागते बाहेर. हो का आता हे ताडपत्रीचं घर केले आम्ही, ह्याच्यावर सुद्धा पाणी. हो का, हो का पाणी म्हणजे काय मित्रांनो, झोपणं बाहेर काय, बाहेर राहणं किती अवघड आहे, बरंच अवघड आहे. ही झोपडी बनवली म्हणजे पालाची, तरी पाणी आहे.
आता सकाळी
हो का तर अंगावर घेतले असे ब्लँकेट बिलँकेट किंवा रग घेतली अंगावर तरी आखं ओलं होतं नुसतं, पाण्यागत नसतं. कारण बकऱ्याची पण राखण करावं लागते ना, नुसतं झोपायचं पण नाही. कुत्रा आला किंवा रानातनं कोल्हा आला, डुकर आला, बकऱ्यांना धरतो ना, त्यामुळे सर्व राखण करावं लागते या. असं आहे मित्रांनो, बाहेर बघा लय मोठी तकलीफ आहे. ते आता कसं आहे, आमचं पिढा ना पिढी करीत आले, वळण लावलं, त्या वळणावर आम्ही चाललो या. असं आहे ते. काय चाललंय म्हातारी?
चिया चाललाय आता.
हा.
आता आंघोळ झाली, चिया चाललाय.
काय टाकते बुकी?
हे बुकी टाकते.
बघा आता म्हातारीचा चिया चाललाय मित्रांनो.
हे साखर टाकते आता.
चांगला चिया बनवला.
हे आलं खिसून घालते.
आलं पण टाकावं लागतं का?
आल्याने व्हायचे चांग, आल्याने चिया चांगला होतो.
बघा बघा मित्रांनो, आता चिया कसा आलं बिलं टाकून बुकनी टाकली या.
थंडीची आंघोळ केली, लय गार लागते आता, व्हायची पिल्या बरं वाटत. मरणाचं पाणी पडतंय नुसतं जायवर. आता पाऊस उघडला तर जायवर पडायला लागलं.
हो का मित्रांनो, ते बाहेर असल्यामुळे हो काही लाकडं हे फुकायचं काय लय या पै काय. टॉमी कुठं गेला?
थंडीची वांडूळ चुल पेटाना.
कुत्रा कुठं गेला आपला?
कुत्रा काय आहे इथं येडा आणतोय, ते बी थंडावला कसा.
लय थांडावला ना.
काय कुत्रा बी टायगर बी लय थंडावला.
ए टायगर बघा, टायगर बघा, तो पण बसलाय आपला टायगर. म्हणजे काय लय मित्र आहे.
टायगर लय थंडावला.
लय थांडावला ना.
मग लय थंडावला. हाड.
टायगर म्हणजे असा की लहान मुलागत नसता, मागचा हलतच नाही.
बरं का मित्रांनो, लहान मुलागत ना तो हालतच नाही, नुसता पाठीमाग आहेच सारखा, एकदम फिरताच आहे. त्याला लय मजा वाटते टायगरला. आणि आम्हाला पण तो नसल्यावर करमत नाही, टायगर नसल्यावर.
आता चिया झाला की जेवण चालू करायला.
आता हे चिया झालं की आता हे जेवण चालू करायचं. आता हे उठल्यापासून ना हे 10-11 वाजल्यापर्यंत हेच काम.
पाणी कुठं गावात असून बी आणायचं.
पाणी आता का तिकडून लांबून आणायचं पाणी. पाणी सुद्धा एका टाक्यावर नाही. पियाचं पाणी वेगळं, धुयाचं पाणी तिकडं तळ्यावर जायचं. म्हणजे असं तर वेगळं वेगळं एका जागेवर काहीच नाही. फाटी कुठं बघायची जा ह्याच्यातनं गावतात नाही ना, एका जागेवर कुठलंच नाही.
तेवढी करायची जुनी लोक, आताची लोक.
या मित्रांनो चहा प्यायला या आता. आता मी पण चहा पितो, तुम्ही पण चहा प्यायला या. आज काय पितोय?
आज म्हणलं पोमला चटणी बनवा मिरची वाटून.
म्हणजे हिरवी मिरची होय.
हिरवी लाल.
कांदा चिरलाय वाटतं.
कांदा चिरायचं चाललंय काम.
कांदा चिरलाय, ती हिरवी मिरची का? मग ते हात लाल होईल ना, आग होणार हाताची.
हिरवी लाल मिक्स. मग आता खायची म्हणले आग झाली तर विचार करायचा का?
हा
खायची म्हणल्या वाटायच लागते.
अरे पण आताच्या बाया माणसं नाही वाटत.
आता काय मिक्सर निघले, कोण हाताची आग करून घेत नाही. आता वाटली तर ते आग दिवसभर आग निघत राहते. ते खायसाठी वाटावच लागते.
कांदा कापताना बरी डोळ्याच्या पाणी आग होत नाही.
कांदा कापताना बी एका ना कांदा लय चिकट असतो. हे जुनं येत ना कांदा,
जुनं कांदा येत का?
त्यामुळे त्याला एवढी आग कमी आहे ना.
नाही तर लय तिखट कांदा असेल ना.
मग डोळं जोंबाव देत नुसतं.
मला तर हातात घेत होत नाही कांदा, एवढं माझ्या डोळ्याचे पाणी गळतं नुसतं.
आता म्हणलं काय भाजी करावं, काय म्हणलं आज बोंबलाची चटणी करावं.
हा शुक्रवार आहे नाही का? अरे चांगला वार पण गाठलाय आणि चांगला वेट ठेवलाय आज. हा एवढा कांदा? अरे बाबा लय कांदा झाला.
कांदा कांदा जास्ती लागतो ना, कांदा जास्ती लागतो चटणीला.
हा अजून चुलीला जाळ नाही तुझ्या,
आता हे तर करून घेऊ दे आधी वाटण गाठण.
कढईवर ठेवली तेवढी. अजून ते हे वाटायचं तुला ते काय
ते एक टमाटे भाजी आणाय बी जायला भेटा ना.
ते तांबट पण लागते काय?
टमाटे एकच आहे म्हणलं टाकाव तेवढं नासून जायचं.
काय त्यात काय ठेवलंय?
यात बोंबील इथं बिजन म्हणून हे काय कागदात घालून पाण्या पावसाचा आख्या पाऊस काळात.
लय जाम करून ठेवलं ते.
जेम करून ठेवलं होतं ना.
हा.
जेम करून ठेवलं होतं. 5, 6, 7 महिन्याचं बोंबील झालंय वाळलेलं खडखडीत. सोड्या गतीत का नाही ते? आहे का त्याला हवा गेली का अजिबात?
मग एवढं झाकून ठेवलं जाम.
म्हणलं आज चटणी बनवू द्यायची.
चटणी बनवायची काय?
आता हवा गेलं की चिकदेगत होते ते.
मग जाम झाकून ठेवलं ते.
जेम पॅक केले ते ना.
आज काय लय बेत दिसतोय बाबा, कांद्याचा आणि बिंद्याचा आणि काय धुवावं लागतात का?
ते लागतेत ना.
चला, चुलीला जाळ चालू आहे.
चुलीला जाळ चालू आहे.
हे टॉमी टायगर, आज लय बेत मोठा दिसतोय.
खायला वाटतंय खावावं, पण मिरची दिवसभर हाताची आग जात नाही. ऊन जुजू ऊन लागन तर अग्नी.
लाल मिरची ना, पाटा लय बारीक.
काय रानात मोठा ठेवा तो वागावता येत नाही. मीठ नियमात घालाय नाही खराब.
छे. कोंबड्या मोकळ्याच येत.
काय बोंबील किती दोन ते काय आता वसबीस नाही, चांगलं वाळवलेलं आहे.
कडक वाळल्यात का?
चांगलं 7-8 महिन्याचं पाऊस काळाच्या आधी घेतलेलं. आताचा बोंबील वला राहणार वयस लागला.
अरे हो, अरे हो. मग काय चाललंय?
आता हे काय चपाती चालली, म्हणलं आज चपाती बनव.
आज चपात्याचा बेतोय का? मग काय?
वा, चौकून जाळ लागला आणि चौकून बसते.
आता तेल लावायचं का तिला?
आता तेल लावायचे काय?
वाऱ्याने जाळ लागा ना, जाळ लागा ना वाऱ्याने.
एवढं वाऱ्यात बनवायचं एवढं सोपं आहे का तेव्हा?
मग काय किती वारा लागतोय, बरा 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 बरा.
त्यात घरातलं माणूस इथं उभं तरी राहील का उभं? नमस्कार मित्रांनो, बघा आता ही चालली बकरी बघा आता हलून. तर आज 11 वाजून गेल्या, तर आता निघाली बकरी. आता संध्याकाळपर्यंत काय पाणी नाही, अन्न नाही, काय नाही. <clears throat> आता दिवसभर बकरी चारायची. पाऊस पण गेला. लय अवघड. पण आता बकरी बघा अशी म्हणजे ते मातीत बसून बसून ना एकदम मळून बसले ते. आता त्यांना आंघोळ घालावं लागेल एखाद दिवस. आंघोळ घालाय काय झालं त्यांच्याकडं आता जरा आपल्याकडं पोरं बाळ आहेत, पण ती पण जिकडे तिकडे येते बाहेर असल्यामुळे अवघड झाले गणित. आता कुकरी बिकरी बारकी पिल्लं बिल्लं घरी धरली बिराडाव. आता चाललो मित्रांनो आता बकरी सोडून, जेवण बिवण झाले. काय असे अवघड गणित हे. सुट्टी एक पण दिवस सुट्टी नाही ना की बाबा बसावं गडीभर आराम करावा असं काय. पावसाळा आता गेला निघून पावसाळा. बघा बकरी मी पुढं चाललो की ती मागायची ती, तर तेवढं वळण दिलं आहे, शिक्षण दिलेलं आहे आज्या पंजापासून ते त्याचा परफेक्ट अनुभव आला आहे. बघा ना मी चाललो ती माझ्या मागं चालत का नाही, असं आहे मित्रांनो. मग आता पिपळा झाड मोठं आहे आणि लय सावली भरपूर आहे बघा, लय मोठं झाड आहे पिपळाचं. हाय, कारण जुनं झाड आहे पिपळाचं, त्याचं खोडच केवढं आहे बघा. बघा पिपळाचं झाड. तसे मित्रांनो मग आता राहिली उभी बकरी पण राहिली उभी निवांत आता सावली खाली जरा बरं वाटतंय त्यांना सुद्धा. असं आहे मित्रांनो. शब्दच आहे जुना, जळो पण पिकू, आता शेताचाच आशीर्वाद आहे. असं आहे मित्रांनो. हो का आता बकरी कशी निवांत जरा उभी राहिली, जरा तापली होती उन्हाने, हा तर उभी राहिली जरा उन्हाची निवांत.
आताची मुलं नाही मित्रांनो करायची, उभे पण राहणार नाही आता. मग आताच्या मुलांना बारक्या मोठा मोबाईल लागतोय, TV लागती या. आणि शिक्षण घेणं तर महत्वाचंच आहे काम, पण ते मोबाईलवर बारक्या मुलांना सर्व कळते. तर मित्रांनो आता ठेवतो बघा, असे आमच्या बकऱ्यांचं शिक्षण आहे, कारण आज्या पंजाने शिक्षण दिल्यामुळं आमची बकरी आमच्या पाठीमागं फिरत्यात.